शिवतारे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. यावेळी सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर येते. शिवतारे यांची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली आहे. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री AjitPawar यावेळी उपस्थित होते. आपण हे दृश्य पाहतोय. शिवतारे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर येते. तर गुरुवारी शिवतारे पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करतील. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले. शुभम, काय अधिकची माहिती?
अर्थातच बघायला गेलं तर वर्षा निवासस्थानी काल जी आहे ही भेट झालेली आहे. VijayShivtare जे आहेत हे आले होते आणि सोबतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील उपस्थित होते आणि प्रामुख्याने ही महत्वाची बाब म्हणजे AjitPawar देखील स्वतः उपस्थित होते. आपण बघू शकतो मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे. बारामती मतदार लोकसभेतनं जे आहे शिवतारे इच्छुक आहेत उमेदवारी घेण्यासाठी आणि निवडणूक लढवण्यासाठी आणि त्याच अनुषंगाने जे आहे बरेच दिवसांपासून तेच जो आहे तो दिसून येत होता ShivSena आणि राष्ट्रवादीमध्ये. आणि काल रात्री उशिराही बैठक झालेली आहे, दीड वाजता ही बैठक रात्री झालेली आहे, एक तास ही बैठक झाली होती. आणि सांगण्यात असं येत आहे की पुरंदर तालुक्यातील काही महत्वाच्या कामानिमित्त ही भेट झाली होती, पण कुठेतरी हे लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटप बद्दलच भेट झाल्याची आहे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. लवकरच पत्रकार परिषद होणार आहे आणि यावर खुलासा होणार आहे. पण AjitPawar या बैठकीला उपस्थित होते म्हणजे नक्कीच याच्यावर सकारात्मक काहीतरी चर्चा झालेली आहे आणि एक चांगला तोडगा निघालेला दिसून येतो आहे.
शुभम, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.